पेटली मशाल वाजली तुतारी, बसला हात कानाखाली, तुटला धनुष्य वाजेना अलाम, आटेल पाणी कमळाखाली, डोंगरनी झाडे पक्ष फोडाफोडी, हवेतले सारे उतरले खाली. ही गजानन घोगळेंची कविता महाराष्ट्रातल्या राजकारणावरच केलेली. देशाची सूत्र महाराष्ट्रातल्या राजकारणावरूनच हलतात असंही म्हटलं गेलं. मग जर महाराष्ट्रातच पक्ष फोडाफोडी चालली तर देशाचं तरी कसं होणार, हा प्रश्न गेल्या काही काळात अख्ख्या महाराष्ट्राला पडलाय. लोकसभेत जनतेने दाखवून दिलं, पण आता विधानसभेचं काय? मागच्या एका व्हिडिओत आपण पाहिलंच की devendra fadnavis ठरले होते पक्षफोडीचे मास्टरमाइंड, पण हेच आता त्यांच्या अंगाशी येणार आहे का? याचा त्यांना विधानसभा निवडणुकीत फटका बसणार का? पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं prime samwad या YouTube चॅनलवर. मागच्या शरद पवारांना पक्षफुटीत गोल्ड मेडल का या व्हिडिओत आपण देवेंद्र फडणवीसांचं शरद पवारांबाबतचं विधान पाहिलंच, पण devendra fadnavis हेच या गोल्ड मेडलचे खरे हकदार ठरतात का, असाही प्रश्न आपल्याला तेव्हा पडला आणि आताही तो पडलेलाच आहे. मी पुन्हा येईन म्हणत त्यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात धुव्वा उडवला, पण तेव्हा परिणाम काय? शिवसेना भाजप युती तुटली आणि फडणवीस विरोधक झाले. या राजकारणाची वीट घेऊन राजकारण करतच शिंदेंनी भाजपसोबत संधान बांधलं आणि स्वतःला गद्दार ठरवून घेतलं असे अनेकांचे म्हणणे. काही वेळात कमळ धनुष्य या जोडीला घड्याळही आलं आणि महायुतीच्या नावाखाली उद्धव ठाकरेंचे तीन तेरा वाजून सत्तेचा टोला दिला. हे असंच काहीसं राजकारण महाराष्ट्रात 5 वर्ष खेळलं गेलं. आता प्रश्न हा उरतो की याचा विधानसभेत फडणवीसांवर परिणाम होऊन ते पडणार का? सध्या आपण पाहिलं तर महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका ह्या पुढे ढकलण्यात येत आहेत. सुरुवातीला ऑगस्ट, सप्टेंबर, मग दिवाळी आणि आता तर डिसेंबर नंतरच या निवडणुका घेतल्या जाणार अशा चर्चा होताना दिसत आहेत. राजकीय पक्षांनी मात्र त्यांची तयारी सुरू केली आहे. जागा वाटपाबाबत बैठका घेतल्या जात आहेत. महाराष्ट्रात दौरे होत आहेत. विरोधकांच्या मते मात्र योजना आणि विधानसभा क्लॅश व्हायला नकोत म्हणून हा प्रपंच रचला गेलाय. आता आपण फडणवीस कसे पडू शकतात याच्या शक्यता पाहू. सध्या लक्षात घ्यायचं झालं तर यंदाच्या निवडणुकीवर पक्षफुटीबरोबरच मराठा आरक्षणाचाही प्रभाव दिसणार आहे. मनोज जरांगेंनी शिंदेंना सूट दिली असली तरी फडणवीसांसोबत मात्र अजूनही ते धुमसुकत आहेत. जरांगेंनी फडणवीसांसोबत आम्ही भाजपाचे उमेदवार पाडू असं म्हणत आव्हानच दिलंय. त्यामुळे तर महाराष्ट्रातला संपूर्ण मराठा समाज जर जरांगेंच्या मागे भक्कमपणे उभा राहिला तर महायुतीला चांगलाच फटका बसण्याची शक्यता आहे. त्यात तिसरी आघाडी उघडण्याची शक्यता आहे की वंचित बहुजन पक्ष, इतर ओबीसी, अल्पसंख्याक यातील नेत्यांची असू शकते. ही आघाडी उघडली तर महाराष्ट्रातील विशिष्ट समाजाची मतं मात्र या आघाडीकडे जाऊ शकतात. त्यामुळे महायुती मागे पडू शकते. शिंदे आणि जरांगे विधानसभा निवडणुकीत एकत्र लढणार अशाही चर्चा गेल्या काही दिवसात कानावर पडत आहेत. शिवाय महायुती अंतर्गत वादही आहेतच. त्यामुळे या सगळ्यांचाच एकत्रित फटका जर फडणवीस आणि पर्यायाने महाराष्ट्र भाजपाला बसला तर विधानसभेच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रात सत्ता बदल होऊ शकतो. आता जराशी योजनांकडे नजर टाकूया. महायुतीचा जर एकत्रित विचार करायचा झाला तर या वर्षी महायुतीने अनेक योजना आणल्यात.
ज्यात वरवर तर युवा, शेतकरी, महिला यांचा विचार केलेला दिसून येतो. पण या योजना महायुतीचं सरकार जेव्हा आलं तेव्हाच्या अर्थसंकल्पात का घोषित करण्यात आल्या नाहीत असाही एका बाजूला प्रश्न उभा राहतो. मग या योजना या निवडणुकांसाठीच अस्तित्वात आल्या का आणि याचा फायदा सरकारला मतं मिळवण्यात होणार का? तर याचा संमिश्र उत्तर मिळतं. आता कोणतीही योजना असली तर सुरुवातीला त्याची व्यवस्थित अंमलबजावणी होणे, पण नंतर मात्र त्यातल्या अनेक चुका दिसायला लागतात. मग त्या सरकारच्या असोत वा त्या योजनेशी निगडीत इतर बाबींच्या असोत. जशा बँका, सरकारने लाडकी बहीण योजना आणली, पण बँकेच्या नियमांप्रमाणे ज्या खात्यात मिनिमम बॅलन्स नसेल त्यांच्या योजनांचे पैसे अर्धे कापून घेतले जातात. आता यासाठी शासनाकडून बँकांना ताकीद दिली गेली असली तरीही हे प्रकार पूर्णतः थांबलेले नाहीत. म्हणूनच जर ही योजना कितपत चालेल आणि जर ती चालली तरीही त्याचा महायुतीला विधानसभेत कितपत फायदा होईल हे सांगता येणं कठीण आहे. ऐन विधानसभेच्या निवडणुकीत किंवा त्यांच्या आधी वा नंतर जर अंतर्गत वादामुळे महायुती तुटली तर मात्र फडणवीसांना बहुमत न मिळाल्याने सत्ता सोडावी लागू शकते, कारण बरेचसे आमदार सध्या तळ्यात मळ्यात खेळत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या काही शक्यतांमुळे फडणवीस विधानसभेच्या रिंगणात पडण्याचे चान्सेस जास्त प्रमाणात आहेत. शिवाय गेल्या वर्षात फडणवीसांच्या फोडाफोडीच्या खेळी संपूर्ण महाराष्ट्राने पाहिल्या आहेत. त्यामुळे यंदा जनता फडणवीस आणि पर्यायाने महायुतीला निवडून देणार की नवीन पक्षाला संधी देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? फडणवीसांचं कमळ विधानसभेत फुलणार की महाविकास आघाडीचं अकाउंट सत्तेत उघडणार? तिसरी आघाडी येणार की मनसेचा नारा खरा ठरणार? काय देणार जनता निवाडा? इथे मात्र याबाबत चर्चा करायला तुम्हाला कोणतेही बंधन नाही. त्यामुळे तुमची मतं आम्हाला बिनधास्त कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि हा Video आवडला असेल तर prime samwad या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.